सोलापूर जिल्ह्याच्या टेंभुर्णी अकलूज रोडवरील माळेगाव पाटीच्या पुढे दोन मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक होऊन तीन तरुणांचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना आठ जून रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये अकलूज व करकंब येथील तरुणांचा समावेश आहे. या अपघातात दोन जण किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशांत कुंडलिक खडतरे वय बावीस राहणार अकलूज, दायवंत बंटी जाधव वय बावीस राहणार अकलूज, सूरज अरुण लोखंडे वय अठरा राहणार उपरी हे तिघे सोलापूर येथे मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस ए डब्ल्यू सव्वीस एकोणपन्नास वरून प्रशांत यांच्या भावाच्या लग्नपत्रिका देण्यासाठी जात होते. करकंब तालुका पंढरपूर येथील ओंकार बाबासाहेब शिंदे वय अठरा राहणार करकंब व निखिल अनिल वंजारे वय वीस राहणार करकंब हे दोघे बार्शी येथून काम आटोपून शेवरे तालुका माढा येथे परतत होते. ते मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई आर एकोणतीस शून्य सहा वर होते. दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. धडकेनंतर घटनास्थळीच प्रशांत खडतरेचा मृत्यू झाला. ओंकार शिंदेचा खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर गंभीर जखमी निखिल वंजारे याचा सोलापुरात उपचार घेत असतानाच मृत्यू झाला. यात राहिलेले दोघेही जखमी झाले आहेत. या प्रकरणाचा पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.